भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून राहुल सोलापूरकरचा निषेध अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करून या थोर राष्ट्रीय महापुरुषांचा अपमान करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण व दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न केला असून त्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध केलाय माननीय खासदार राज्यसभा चंद्रकांत हंडोरे यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा अधिकारी सोलापूर पूनम गेट या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात येऊन राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेस जोडे मारून त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेचं दहन करण्यात आले यावेळी सुबोध वाघमोडे राजा कदम उमेश सुरते मेजर सुखदेव साबळे सलीम मुल्ला इब्राहिम शेख समीर मुजावर सुरेश जाधव प्रकाश बनसोडे हरदीप बनसोडे बनसोडेव मोरे पंडित गायकवाड विक्रम वाघमारे मर्थ रावडे प्राध्यापक ज्योती गायकवाड मुमताज तांबोळी इस्तर शिंदे जुली डिसोजा अलिशा साणे कमाल शिंदे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते नहीं। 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 या राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ते अनुद्गार काढले आणि त्यामुळे या राष्ट्र राष्ट्रपुरुषाचा जो अपमान झाला तो अपमान हा राष्ट्रभोहाचा एक गुन्हा आहे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र शासनानं ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु अद्याप ही गुन्हा दाखल झालेला नाही आणि तो होणारही नाही कारण सध्याचं सरकार हे राष्ट्रीय स्वयं संघ संघ म्हणजे आर एस एस भाजप प्रणित असल्यामुळं हा टकलासुद्धा तो राष्ट्रवादी आर एस एसच कार्य करत आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या त्याच्याविरोधात एवढं मोठं आंदोलन होत आहे आक्रोश होत असताना सुद्धा हे महाराष्ट्र शासन या ठिकाणी कुठलीही दखल घेत नाही त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही किंवा त्याला अटक करत नाही हे खूप मोठं या ठिकाणी षडयंत्र आहे भारतीय हो जनता पार्टीचं आणि आर एस एसचं या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपापसामध्ये भांडं लावायचं एखादा राष्ट्रपुरुषामध्ये बोलायचं आणि त्याच्याबद्दल भांडं पेटवायची एखादा मुस्लिम समाजाच्या विषयी काय तर बोलायचं त्याच्याविषयी काय तर लावायचं अशा पद्धतीनं या ठिकाणी चालू असल्यानं हे षडयंत्र आहे हा षडयंत्रच हा भाग आहे म्हणून या ठिकाणी राहुल सोलापूर का अद्यापही अटक झालेली नाही नाही तरी सुद्धा आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या भावना शासनाकडे आम्ही कळवतो या उपलब्धही जर आठ दहा दिवसामध्ये जर राहुल सोलापूरकर गुन्हा दाखल झाला नाही तर त्याच्या त्याच्यासाठी या ठिकाणी आमच्या सोलापूरच्या वतीनं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन राहील या ठिकाणी मग कोणाची गैर केली जाणार नाही किंवा स्वार्थता किंवा हा या ठिकाणी भाग राहणारच नाही तेव्हा शासनाने याची दाखल द्यावी आणि ताबडतोब त्याच्यावर या ठिकाणी आक्षेप घ्यावी त्याला कारवाई आपण त्याच्यावर दाखल करावी असं मी याची